संपूर्ण देशात वक्फ बोर्डचा कायदा अंमलात आणल्यानंतर महाराष्ट्रात जितक्या सुद्धा इलिगल मजारी आहे किंवा मजारीच्या माध्यमातून होणारा जो बेकायदेशीरपणे जे लँड जिहाद होतं त्यावर कारवाईचे आदेश गुप्तपणे किंवा प्रत्यक्षपणे देण्यात आले आहे. दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये Sudarshan न्यूज चॅनलने पी डब्ल्यू डीच्या कंपाऊंडच्या आत असलेली हजरत बाबा सय्यद पहलवान शाह अवलिया रहतुमाल अल्लाह अरबी दर्गाच्या संदर्भात आपण इथलं इलिगल बांधकाम कसं आहे हे दाखवलं होतं. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या जानेवारीनंतर आज पंचवीसमध्ये हे इलिगल बांधकाम तोडताना इथले प्रशासन आणि शासन दिसत आहे. एकंदरीत या संपूर्ण बातमीनंतर आपण ही बातमी प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे याच्यावर काय ॲक्शन होत्या या संदर्भात पण फॉलोअप घेतला होता. पण आज ह्या मजारी संदर्भात जितकंही इलिगल बांधकाम आहे त्याची रूपरेषा आखून आज सरकारी कर्मचाऱ्यांच्या व सरकारी प्रशासनाच्या समोर आणि सोबतच या दर्गाच्या संबंधित ऑब्जेक्शन घेणारे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात आलं त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जितकं इलिगल बांधकाम आहे ते तोडण्यात येत आहे. एकंदरीत वंचित बहुजन आघाडी या संपूर्ण बांधकाम म्हणजे इलिगल अतिक्रमणाला हस्तक्षेप करते आहे, हे एक राजकीय षडयंत्र पण नजरेत दिसत आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय.